पळू राहिले सगळ्या चोऱ्या मारे याच्यामध्ये. अजिबात नाही, हे भ्रष्टाचार आहे. पळून चालले घेऊन पुढे आता हे.
शनिवार रविवार कुठे द्यायचं काय काम?
मी बीडीओ साहेबांना फोन केलेला आहे, मी दप्तर घेऊन येते, तुमच्या ताब्यात दप्तर घ्या म्हणून.
नमस्कार, मी Sandip Darade, बोला पुढारीमध्ये आपलं अगदी मनपूर्वक स्वागत करतो. आपल्याही देशात काही काही घटना अशा घडतात की ज्या सत्य घटना असतात, परंतु त्या एक फिल्मी स्टाईल वाटतात, कथेसारख्या वाटतात आणि त्या ऐकायला किंवा समजून घ्यायला एक वेगळाच आनंद असतो, मजा असते त्याच्यामध्ये. अशीच एक बघा फिल्मी स्टाईल घटना, परंतु एक चीड येणारी ही घटना अकोले तालुक्यातील राजूर गावात घडली. राजूर गावचं नाव सध्या कावीळने थैमान घातलेलं असल्यामुळे किंवा तिथे दोन लहान मुलींचा मृत्यू झाल्यामुळे सगळीकडे महाराष्ट्रात चर्चेत आलेलं आहे. तिथे एक पालकमंत्र्यांनी भेट दिली, आरोग्यमंत्री, मुख्यमंत्री या लोकांनी दखल घेतली आणि त्याच गावामध्ये हा सगळा तमाशा उभा राहिलेला असताना, लोक पॅनिक झालेले असताना एक घटना घडली. मागच्या रविवारी पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील हे राजूरमध्ये आले. त्यांनी तिथे बैठक घेतली. त्या बैठकीला त्यांच्या दोन बाजूला विद्यमान आमदार किरण लहामटे, माजी आमदार वैभव पिचड हे दोघं बसलेले. गावातील अनेक कार्यकर्ते, ग्रामस्थ, पत्रकार ही सगळी लोक तिथं. प्रत्येकाने आपापली व्यथा मांडली. कावीळमुळे काय त्रास होतोय, काय झालेलं आहे, ग्रामपंचायतचा कसा दोष आहे, या अनेक गोष्टी मांडण्याचा प्रयत्न त्या सगळ्या मंडळींनी अगदी ताकदीने केला. ते सगळं होत असताना पालकमंत्र्यांनी आदेश केला, कावीळला रोखण्याच्या बाबतीत आदेश केला असेल किंवा त्यांनी ग्रामपंचायतची चौकशी करण्यात यावी असं काही सांगितलं. राजेंद्र वरपे की जे ग्रामविकास अधिकारी होते ते बडतर्फ नुकतेच झालेले होते आणि त्याची त्याच ग्रामपंचायत चौकशी राधाकृष्ण विखे पाटलांनी करायला लावली. त्या चौकशीचे आदेश दिले. दुपारी 1:30 वाजता पालकमंत्र्यांची बैठक संपली आणि 3:30 वाजता ग्रामपंचायतीमधनं एका कारमध्ये, त्या कारचे मालक आहेत हेमंत हंगेकर आणि त्या कारचा नंबर MH 14 EY 1493 या नंबरच्या गाडीमध्ये ग्रामपंचायतचं बाड त्या कापडांमध्ये भरून बांधलं जातं, मागच्या शेटावर ठेवलं जातं आणि ती गाडी चालवायला ग्रामपंचायतचेच कर्मचारी गणेश बाळासाहेब रावते हे बसतात आणि ते निघतात ती गाडी घेऊन आपलं मस्तपैकी. दिवस रविवारचा, सुट्टीचा दिवस, सुट्टीच्या दिवशी ती गाडी तिथनं ग्रामपंचायतीपासून निघते. त्याची चाहूल बाकी लोकांना, ग्रामस्थांना लागते, काही कार्यकर्त्यांना लागते आणि तिथे लांडे डॉक्टर म्हणून आहेत, त्यांच्या दवाखान्याच्या जवळ ती गाडी संतोष मुर्तडक, गणपतराव देशमुख, सचिन देशमुख आणि इतर कार्यकर्ते ती गाडी अडवतात. ती गाडी अडवल्यानंतर त्या ड्रायव्हरला विचारतात, हे मागं गाडीत काय ठेवलंय, काय साहित्य आहे, कशाचं दप्तर आहे? तर त्यावेळी समजतं की ते ग्रामपंचायतीचं दप्तर आहे. ते का घेऊन चाललेत तुम्ही? तो अनुत्तरित असतो. ते सगळं होत असताना, ह्या सगळ्या घटना घडत असताना त्याच वेळी राजूरच्या प्रथम नागरिक पुष्पाताई निगळे तिथे येतात आणि त्या आल्यानंतर म्हणतात, त्या चिडतात आणि त्या म्हणतात, हे दप्तर मी बीडीओ माने साहेब यांच्या सूचनेनुसार त्यांच्याकडे पंचायत समितीत घेऊन चालले. तर त्यावेळी त्यातले कार्यकर्ते बीडीओंना फोन लावतात, विचारतात, माने साहेब तुम्ही हे दप्तर मागितलंय का? ते म्हणतात मी असं कुठलंच दप्तर मागितलं नाही. त्यानंतर राजूर पोलीस स्टेशनचे API Sarode साहेब त्यांना तिथं बोलवलं जातं. आता हा व्हिडिओ एकदा बघा.
कागदपत्र घेऊन
पळू राहिले सगळ्या चोऱ्या मारे याच्यामध्ये.
बीडीओ साहेबांच्या चला, त्यांच्या
अजिबात नाही, हे भ्रष्टाचार आहे, पळून चालले घेऊन पुढे आता हे.
शनिवार रविवार आहे, कुठं न्यायचं काय काम आहे?
मी बीडीओ साहेबांना फोन केलेला आहे, मी दप्तर घेऊन येते, तुमच्या ताब्यात दप्तर घ्या म्हणून.
अहो काय
नाही नाही, येऊ द्या बीडीओला, बीडीओला इथे येऊ द्या, बीडीओला इथे येऊ द्या.
दिवशी चालले घेऊन, असं कोणतं काम आहे रविवारच्या दिवशी करायचं? रविवारच्या दिवशी करायचं असं कोणतं काम आहे? सुट्ट्यांच्या दिवशी शासकीय सुट्टी आहे आज.
शासकीय सुट्टी अधिकारी
हा? ही कोणती पद्धत आहे? गाव इकडं वेटीस पडलंय, गाव अख्खं व्हेंटिलेटरवर पडलंय, चोरी करता.
कागदपत्र पळू राहिले.
चोऱ्या करायचं काही कारण नाही, कार्यकारी प्रमुख मी आहे, सगळं
आम्हाला अधिकार आहे, तुम्हाला त्या तिथून दप्तर हलवायचा काय अधिकार नाही.
गपचूप का बरं घेऊन चालले? कुणीच नाही, सदस्य नाही एक तिथं. गपचूप का घेऊन चालले तुम्ही? एक सदस्य नव्हता तिथं आता, कस काय घेऊन चालले तुम्ही गपचूप हे?
मग? ग्रामपंचायतीमध्ये
हा, शिपाई नाही, कुणी नाही, तुम्ही गपचूप भरला, गपचूप घेऊन चालले. कसं आहे, कशी पद्धत आहे, कसं चालणार आहे?
क्लार्क नाही का?
येऊ द्या बीडीओ, येऊ द्या ना, बीडीओ येऊ द्या ना इथं.
एकाची मालमत्ता नाही का?
चोऱ्या मारा नाही केलेल्या, लावा नाहीये. काय
करू ना चौकशी करू ना, येऊ द्या बीडीओ, येऊ द्या ना. काय
एवढी दंड काय उपयोगाची नाहीये.
जागेवर याचा पंचनामा जागेवर करा.
तिच्यामध्ये अख्ख्या गावाची
सकाळी फोन करून सांगितलं, मी माझं दप्तर तुमच्या ताब्यात देणार आहे, कोणालाही सील करून देणार नाही.
ग्रामपंचायतचं दप्तर चालवलं काय काम आहे?
दप्तर सील करायला मी बीडीओ साहेबांच्या ताब्यात देणार आहे.
घ्यायला येता येत नाही का? इथे इथं चार्ज इथं होतो का तिथं होतो?
एवढा
चार्ज कुठं होतो? grampanchayat मध्ये चार्ज होतो.
मग
काय ते सांगत काय?
हा?
चार्ज कुठं होतो?
त्याला दप्तर न्यायला पण एवढा दप्तर न्यायचं कोण एका माणसाच्या न्यायचंय का?
नाही नाही, चार्ज काय
एकटा माणूस होता. मग
चार्ज grampanchayat मध्ये होत असतो.
मग
नवीन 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 ग्रामसेवक आला तर चार्ज grampanchayat मध्ये होतो, अकोल्याला होत नाही.
कार्यकारी प्रमुख आहे, मी बीडीओ साहेबांच्या ताब्यात दप्तर देणार
माझा अधिकार आहे, मी सदस्य आहे. कागदपत्र न हलवायचा अधिकार की तुम्हाला आहे तितका आम्हाला बी आहे. आमचं बी लक्ष आहे, आम्हाला बी ती इस्टेट सांभाळली पाहिजे. समजू नका काही असं, तुमचा अधिकार आहे ना आमचं काही, आम्ही कोण आहे? सर्वसामान्य माणसाला अधिकार आहे.
या राजूला तुम्ही या जरा, सध्या तुम्ही या. काहीतरी हे ना उगाच वादावादी होतील, त्यापेक्षा तुम्ही इथे या. हा.
काय व्यवस्था करू आम्ही? तुमची जबाबदारी राव, आम्ही तुम्हाला सांगतो, तुम्ही पाहत नाही. काय व्यवस्था?
हे दप्तर घेऊन पळून चालले कुठं?
हे ना पोलिसांच्या ताब्यात द्या, सील
बीडीओला फोन लावा, बीडीओ
पळून नाही चाललो,
करा.
फोन नाही उचलत.
पंचायत समिती अकोल्याला आहे, तिकडे चाललो चुकीच्या आरोप करू.
अहो रविवार आहे मॅडम, आज काय जायची गरज आहे?
मी बीडीओ साहेबांना फोन केलेला आहे, मी येते म्हणून.
नाही हो, वेळ ठरलेली सगळ्या गोष्टीला.
चार्ज चार्ज इथं घेता, चार्ज इथं होतो,
तुम्ही असं मनमानी नाही करू शकत मॅडम.
मनमानी काय काय चोऱ्या केल्या का आम्ही?
ग्रामपंचायत मध्ये हे चोऱ्याचा प्रकार आहे.
गपचूप घेऊन चालले.
दुसरा दिवस आहे, एकच दिवस आहे, बाकीचे प्रश्न पडले, हे भरून पुढे चालवलं, असं काय करतात?
गपचिप घेऊन चालले. तिथं पाण्याचा विषय आहे का ते दप्तराचा विषय? तिथं लोक मारायला लागले आणि तुम्ही लागले दप्तर पळवायला. हा,
ही पद्धत नाही.
काही गरज नाही दप्तर.
दप्तर पळवायचं काय कारण आहे? हा,
तू जाऊ नको, अजिबात नको जाऊ.
चल तुझ्या ऑफिसला चल.
कुठं जायचं होतं काय?
तिथं घे, तिथं करा पंचनामा. चल
नाही नाही नाही, इथं
नाही
पंचायतचं दप्तर
पोलीस स्टेशनला जागेवर बिलकुल नाही,
नाही, जागेवर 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 करा जिथं गाडी.
ते चुकीचं करू नका
बिलकुल नाही जमणार.
गाडी इथं थांबवली.
इथं तुम्हाला काय कंप्लेंट करायची?
तुम्ही. तुमच्याकडनं
आम्ही अडवली गाडी. गावची मालमत्ता आहे, मी सदस्य आहे.
इथं काय कंप्लीट करायची करा आमच्यावर, काय अडचण नाही.
हा बोल ना.
हे नाही चार्जिंग.
हा
हे ना PSI ताब्यात दिले द्यायला लागेल, हे लगेच गडबड करते. PSI जाऊन घेऊन येऊन PSI हे ताब्यात द्यायला पाहिजे, बरोबर ना?
हं.
पोलीस स्टेशन द्यायला पाहिजे ते.
हं, हं, हं. काय असेल मग व्हिडिओ येतील तर.
केस द्यायला पाहिजे. हा, बीडीओ येतील. PSIला फोन करा.
काय फरक नाही पडत. व्हिडिओ बोलवा, मी बीडीओ बोलवते.
साहेब, हे कागदपत्र पळून घेऊन चालले, हे तुम्ही सील करून घ्या.
आता रविवारचा दिवस आहे साहेब, याच्या बरोबर कोणी अधिकारी नव्हता, कोणी नव्हता, एक
हा, काहीच नव्हतं, एकटाच
कार्यकारी प्रमुख
होता
गपचूप.
दिले दप्तर माझ्या
ग्रामपंचायत.
मी बी सदस्य
ताब्यात
बीडीओला बोलू आपण.
आहे.
सदस्य
चार्ज कुठं?
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
साहेब, हे बघा, मला गाडी घेऊन पंचायत समितीमध्ये जाऊ द्या. नाही जाऊन द्यायचं नाही ना पंचायत समितीमध्ये, मला माझ्या ऑफिसमध्ये गाडी घेऊन जा.
नाही नाही, हे तुम्ही सील करा, बीडीओ येऊ द्या, याचा पंचनामा झाला पाहिजे साहेब.
हा, पंचनामा करा, काय घेणं नाही, पण पंच ऑफिसमध्ये करायचं.
कोणी नसताना हे घेऊन चालले, कोणीच नव्हतं, एकटं काय भामट्यासारखं काय घेऊन जायचं एकट्या?
कोणी नसत नाही, मी होते, मी होते,
नाही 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 मॅडम
मी होते स्वतः.
नव्हते नव्हते, या
मॅडम
नव्हते,
नव्हत्या, ह्या आता आल्या.
नव्हत्या, तो तो कर्मचारी घेऊन चालला होता एक.
तो कर्मचारी घेऊन चालताय, यांचा काय संबंध आहे?
हा,
तोंड बांधून चालला होता.
हा, अहो, दप्तर आहे ग्रामपंचायत, मला बीडीओ साहेबांकडे द्यायचं, सील करणार होते ते तिथं.
कसले डॉक्युमेंट आहे आता? विस्तार अधिकारी यांनी बीडीओ बडतर्फ केलाय आपला ग्रामविकास अधिकारी.
अहो इथं
हे सगळं कस्टडी आहे याचं. कोणाकडे? यांच्याकडे, बीडीओ कडे. आता बीडीओची जबाबदारी नाही आहे सगळं पाहायचं, हे पाहायला पाहिजे.
हा व्हिडिओ आत्ता तुम्ही जो बघितला त्यात सरळ सरळ दिसतंय, सरपंच मॅडम बोलताय, इतर कार्यकर्ते तिथे आहेत, ते लिटरली अनुत्तरित आहेत. आणि त्यानंतर सरोदे साहेबांचा हस्तक्षेप झाल्यानंतर ही गाडी घेतली जाते राजूर पोलीस स्टेशनला. राजूर पोलीस स्टेशनला घेतल्यानंतर त्या गाडीचा पंचनामा होतो, दप्तर तपासलं जातं काय आहे, आणि मग बीडीओच्या माध्यमातून 2 विस्तार अधिकाऱ्यांना तिथं पाठवलं जातं. ते येतात, ते जे काही मजकूर आहे तो लिहितात, ते सगळं दप्तर तपासतात आणि ते तपासल्यानंतर ते पुन्हा बांधलं जातं, सील केलं जातं आणि ते दप्तर पुन्हा ग्रामपंचायत घेऊन जातात. तिथं ते एका कपाटामध्ये ठेवलं जातं, त्याला पुन्हा सील मारतात. परंतु ही सगळी घटना तुम्हाला सांगत असताना, ही सगळी कथा तुम्हाला सांगत असताना याच्यामध्ये तुम्हालाही अनेक प्रश्न पडले असतील. आणि ते प्रश्न म्हणजे ग्रामपंचायतच्या कारभाराचं इतकं मोठं बाढ हे कुठे घेऊन चालले होते, सुट्टीच्या दिवशी का घेऊन चालले होते, पालकमंत्र्यांनी चौकशीचे आदेश दिल्यानंतर 2 तासातच दप्तर का भरलं गेलं?
इतकी मोठी ग्रामपंचायत का ज्या गावची लोकसंख्या 15,000 आहे, लाखोंचा निधी तिथे येतो, तर नक्की याच्यात गौड बंगाल काय आहे हे प्रश्न आपल्या सगळ्यांसमोर उपस्थित होतात. सरपंचांना रविवारच्या दिवशी दप्तर नेण्याचे अधिकार आहेत का? पंचायत समितीचे दारं बंद असताना, बीडीओ घरी असताना, इतर अधिकारी घरी असताना हे दप्तर नक्की चाललं कुठे होतं? ते गायब करण्याचा विचार तर नव्हता, ते जाळण्याचा विचार तर नव्हता, ते लपवण्याचा विचार तर नव्हता. असे अनेक प्रश्न सर्वसामान्य नागरिकांना आज पडलेले आहेत. आणि लिटरली या मिनिटापर्यंत फक्त चौकशीचे आदेश झाले आहेत आणि पंचनामा झालेला आहे, आणखी कुठलाही कुणावरही गुन्हा दाखल झालेला नाही. ही परिस्थिती आज निर्माण होते. ज्या सरपंचताई विद्यमान आमदार डॉक्टर किरण लहामटे यांच्या नेतृत्वात निवडून आले आणि आज काम करताय, का ज्यांच्याकडे गावातील अनेक लोक, तालुक्यातील लोक आज म्हणताय का तुमच्या नेतृत्वामध्ये तिथे 2 मुलींचा मृत्यू झालाय, गावामध्ये कावीळची मोठी साथ पसरली, लोकांचे लाखो रुपये गेले, आजही काही जण पुण्याला, मुंबईला, नाशिकला इतर ठिकाणी ऍडमिट आहेत, तर आपण राजीनामा द्या. परंतु तो राजीनामा न देता आपण दप्तर हलवण्याचा प्रयत्न करताय आणि कुठलाही गुन्हा यामध्ये दाखल होत नाही. ही खरं तर अत्यंत मनाला वेदना देणारी बाब आहे. सर्वसामान्यांनी न्याय मागायचा कसा? आपण छोटीशी गोष्ट केली, छोटीशा काही गोष्टी घडल्या तर पोलीस ठाण्यात आरामात गुन्हा दाखल होतो, मोठ्या प्रमाणात चौकशी होतात, परंतु याची चौकशी आजही नाही. याचं उत्तर खरं तर तालुक्याचे आमदार असतील, तहसीलदार असतील, प्रांत अधिकारी असतील, कलेक्टर महोदय असतील, विभागीय आयुक्त असतील किंवा जिल्हा परिषदेचे सीओ असतील, बीडीओ असतील, या सर्वांनी खरं तर याचं उत्तर दिलं पाहिजे. गुन्हा दाखल का होत नाही, चौकशी कुठल्या स्तरावर आहे, दप्तर का घेऊन चालले होते, याबाबत तुम्ही जबाब नोंदवले का, याबाबत माहिती आपल्याकडे काय प्राप्त आहे, या सगळ्या गोष्टींची उत्तर दिली पाहिजे. आज परिस्थिती अशी आली का सामाजिक कार्यकर्ते संतोष मुर्तडक हे आत्मदहनाचा इशारा देत आहेत का ग्रामपंचायतनी खरं तर राजीनामा द्यावा, ती ग्रामपंचायत बरखास्त करण्यात यावी का, तर कावीळची साथ आणि दुसरा विषय हे दप्तर पळवण्याचा प्रयत्न, या सगळ्या गोष्टींसाठी आत्मदहनाचा इशारा दिला जातोय. लोक आक्रोश करताय, लोक व्यथित आहेत, लाखोंची बिलं भरतायत आणि त्या दप्तरही चोरी जाण्याचा प्रकार घडतो. ती अत्यंत अत्यंत गंभीर बाब आहे. आपण या व्हिडिओच्या माध्यमातून नक्कीच बघितलंय सत्यता काय आहे. तुम्हाला नक्कीच या विषयावर काय वाटतं हे कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि बोला पुढारीला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. रामकृष्ण हरी.